नमस्कार. आज आपण कृषी विभाग तसेच आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानाने बोर्डा या गावामध्ये श्री सुरेंद्रजी धारणे तसेच प्रतीकजी ठाकूर गटाचे अध्यक्ष आणि सचिव सक्षम शेतकरी स्वयंसहायता गटामार्फत ही मशीन यांनी दोन हजार बावीसमध्ये परचेस केली होती. सुरुवातीला त्या गावामध्ये जेव्हा आपण मशीनद्वारे रोवणी करायचं म्हटलं तर लोक नाही नाही करायचे, पण आता हळूहळू या गावामध्ये ह्या वर्षी आपल्या आत्मा अंतर्गत पन्नास एकराचे प्रात्यक्षिक आपण घेतली आहे. तर यांची आपण माहिती विचारून घेऊ की ही मशीन खरंच शेतकऱ्याला परवडेबल आहे की नाही परवडेबल आहे. तर धारणेजी नमस्कार.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न हा आहे हा तुम्हाला की साधं जेव्हा आपण बैलांनी रोवणं करतो ते आणि याच्यामध्ये काय फरक आहे?
याच्यामध्ये खूप जास्त फरक आहे. ज्यावेळेस आपण मशीन लागवड करतो, हे तंत्रज्ञान नवीन असल्यामुळे थोडा स्टार्टिंगला आम्हाला त्रास झाला होता अगोदर. जसं की नर्सरी लावणे म्हणजे रोपवाटिका तयार करणे आणि त्यानंतर मशीन चालवणे आणि त्या कशा पद्धतीने लावल्या जाते ती माहिती घ्यायला थोडासा आम्हाला उशीर गेला. पण त्या पद्धतीमध्ये आणि ह्या पद्धतीमध्ये खूप जास्त फरक आहे. ह्या पद्धतीमध्ये आपला वेळ आणि पैसा दोन्हीही वस्तूची बच बचत होते आणि हे तंत्रज्ञान नवीन असल्यामुळे ही योग्य आणि सोयीस्कर आहे शेतीला. आपल्याकडे जर जास्त लागवडीचे क्षेत्र असलं तर ही मशीन आपल्याला फार लवकरात लवकर काम निघते.
मला सांगा, तुम्ही नर्सरी टाकायसाठी या पद्धतीने किती अ, किलो सीड लागतात आणि अ, रोवणी जसं लेबरच्या सहाय्याने केली जाते त्या पद्धतीने किती सीड्स लागतात?
लेबरच्या याच्यामध्ये सहाय्याने करतो आपण त्यावेळेस एकरी वीस किलोचं आपल्याला बियाणं लागते आणि ह्या मशीनद्वारे या आपण बीज प्रक्रिया हे करतो, रोपवाटिका लावतो, तर त्यावेळेस एका एकराला याचे दहा किलोचे प्रमाण लागते.
हं, हं. अच्छा. आणि लेबर या पद्धतीने जर केलं तर किती लेबर लागते आणि त्या पद्धतीने जर केलं रोवणी पद्धतीने तर किती आपल्याला लेबर लागते?
जर आपण लेबर पद्धतीने जर काम करतो म्हटलं तर एका एकराला एकूण पाच साडेपाच हजार रुपयाचा खर्च लेबर खर्च लागतो आणि आपण जर यंत्रा मशीनद्वारे जर आपण लागवड करतो म्हटलं तर हे आपल्याला कमीत कमी फक्त सातशे ते आठशे रुपये जवळपास खर्च लागतो एका एकरासाठी.
हं. एका एकरासाठी? हां. हां. एका एकरासाठी. एका एकरासाठी जे सातशे ते आठशे खर्च आहे तो कसा अ, लागत असतो? मला बायफार्केट करून सांगा.
तो क तो खर्च म्हणजे असा की गाडीचे पेट्रोल आणि मेंटेनन्स, त्या प्लस त्या मशीन चालवणारा जो लेबर असतो त्याचा खर्च आणि ज्याला तो कॅरेट वगैरे जे साहित्य पुरवतो तर त्याला एकूण खर्च असं म्हणून साडेसातशे रुपये आपल्याला एकरीला पडतो.
हां. पुरवतो, पर्रे पुरवतो. हां. एका एकरसाठी लागतो. आणि लेबर पद्धतीने जर केलं तर त्याच्यासाठी कसा लागत असतो? अ,
लेबर पद्धतीने जर करतो म्हटलं तर त्याला आपल्याला एकरी साडेपाच हजार रुपयाचा खर्च लागतो.
नाही, कोण्या पद्धतीने?
त्यामध्ये परा काढण्यापासून तर लावणीपर्यंतचा खर्च ते साडेपाच हजार रुपये लागतो.
त्यात मजूर वगैरे?
मजूर वगैरे सर्व येतात.
तुम्ही किती वर्षापासून अ, या पद्धतीने करत आहेत?
आम्ही हे चार वर्षापासून ह्या पद्धतीने करत आहोत.
अच्छा, तुम्हाला त्या पद्धतीने करण्यात आणि या पद्धतीने अ, यांत्रिकीकरणाच्या पद्धतीने करण्यात काही असा फरक जाणवला का?
हो, फरक खूप जास्त जाणवला. याच्यामध्ये एक तर आमची वेळेची बचत आणि लेबर कॉस्टिंगची पण बचत होते.
हं, हं.
त्याच्यामुळे आम्हाला ही पद्धत सोपी आणि सोयीस्कर वाटली. फक्त स्टार्टिंगला आम्हाला थोडासा त्रास झाला की रोपवाटिका समजून घेणे आणि त्याची लागवड कशा पद्धतीने करणे याच्यामध्ये फक्त थोडा त्रास झाला.
अच्छा. हां, आता खूप सगळ्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं राहते की त्यांना नर्सरी टाकायला अ, कठीण जाते. तर जेव्हा तुम्ही पहिल्यांदा टाकली तेव्हा तुम्हाला कठीण वाटलं होतं, पण आता जेव्हा तुम्ही नर्सरी टाकतात तर कसं वाटतं तुम्हाला? म्हणजे करणं ही पद्धत सोपी सोपी आहे की नाही आहे शेतकऱ्यांसाठी?
अगदी सोपी आहे. त्यापेक्षा
कशा प्रकारे काय केली जाते ते एकदा आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
ही नर्सरी लावण्याच्या अगोदर आपल्याला माती गाळून घ्यावं लागते.
हां.
आपल्याला एकरी शंभर कॅरेटच्या जवळपास लागतात. एका एकराला शंभर कॅरेट लागतात. त्यामध्ये माती बारीक गाळून घ्यायची, ज्यामध्ये दोन सेंटीमीटरच्या आतमध्ये ते मातीचे कण असायला पाहिजे.
हं,
आणि त्यानंतर ती माती गाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये शेणखत किंवा कोणतंही आपलं सेंद्रिय खत मिक्स करून थोडासा त्या कॅरेटवर टाकून त्याला एका कॅरेटला हा दहा ग्राम बियाणं लागतात आणि ते सगळं मशीनद्वारेच आपण त्याला बियाणे टाकल्या येतात.
हं. शंभर. हं,
आणि त्यानंतर त्याची लागवड आपण जेव्हा आपण कॅरेट टाकून झाल्यानंतर त्याला जर्मिनेशन करता त्याला पाच ते सहा दिवस त्याला एखादा पिवळा पाल किंवा पांढरा पाल किंवा पॉलिथिन वगैरे असतात त्याच्याने ते पॅक करून घ्यावं लागते.
हं,
त्यामुळे त्याचं जर्मिनेशन होतात आणि ते प्रत्येक रोप पद्धतशीर फुटे देतात.
हं,
आणि त्यानंतर त्याला पाण्याचे नियोजन असं असते की त्याला प्रत्येक वेळेस फ स्टार्टिंगला तुम्हाला फवाऱ्या पंपाने पाणी द्यावं लागते आणि त्यानंतर तुमच्याकडे जर व्यवस्था असली नळाची तर त्या नळाच्या द्वारे तुम्ही पाणी देऊ शकता.
हं, हं, हं. अच्छा.
त्याला अति पाणीसुद्धा नको.
ओके.
अति पाणी जर त्याच्या कॅरेटच्या वरती गेलं तर ते कधी कधी सडायला आणि कुजायला लागतं.
हं. आणि किती दिवसानंतर ही परे टाकल्यावर तुम्ही अ, रोवणी करता?
ते परे टाकल्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर त्याची लागवडीची वेळ येते.
हं.
तर त्यावेळेस ती लागली तर त्याला फुटवे चांगल्या प्रकारे येते आणि ते फुटवे कमीत कमी पस्तीस चाळीसच्या जवळपास ते एका याच्याला लागतात.
तुम्ही आपल्या जे आपले बाकी शेतकरी बंधू जे करत नाही त्यांना तुम्ही काय म्हणजे मेसेज देऊ शकतो, मेसेज द्यायचा आहे की केलं पाहिजे लोकांनी, जास्तीत जास्त लोकांनी केलं पाहिजे का?
मी तर म्हणतो की आता समोर येणारी ही काळाची गरज आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला पैसा आणि वेळ वाचवण्याकरता यांत्रिकीकरणाचा उपयोग केलाच पाहिजे, जेणेकरून माणसाचे पैसे आपण नेहमी ओरडत असतो की आम्हाला शेती परवडत नाही, पण शेती परवडते कशी? तुम्ही पद्धत चेंज करा. तुम्हाला आधुनिक पद्धत आलेली आहे त्या पद्धतीने ते वापरा आणि आपले पैसे आणि वेळ दोन्ही वाचते.
आणि अ, आता तुमच्यासोबतच बाकी लोक पण आपल्या शेत शेतामध्ये या पद्धतीने पे रोवणी करतात, तर तुमचं काय मत आहे दादा याबद्दल? तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगू सांगाल?
ही जी लागवड आहे की नाही, ही शी पद्धतीने अं, सोयीस्कर लागवड होते आणि खांबला आपल्या हिशोबाने चार इंची ते बारा इंची आपल्याला लागवड करता येते.
हं,
याच्यामुळे काय होते की जास्ती डिस्टन्स आणि हवा खेळती असल्यामुळे इथे कीटां कीटक जास्ती प्रमाणामध्ये याच्या उद्भवत नाही पिकावरती, आणि खत मारणे किंवा बाकीच्या गोष्टी करण्यासाठी हे सगळं सोयीस्कर जातं.
हं,
आपल्याला अंतर मेंटेन करता येते याच्यात.
अंतर मेंटेन करता येतो.
अं, एका एकरासाठी किती वेळ लागते साधारणतः?
हं.
एका एकराला हो एक तास तर लागतो.
तसंच एक एकर दिवसभरात तुम्ही आठ ते दहा एकर
आणि
हो हो.
रोवणी सांगू शकता
आणि जर जेव्हा लेबरनी करत होते त्या टाइमला तुम्हाला एक एकर करायला किती वेळ लागायचा?
मॅडम त्यावेळेस म्हणजे लेबर वरती असतो.
लेबरनुसार.
जसं काय नाही त्यांना हुंड दिलं तर ते साडेपाच हजार रुपये एका एकराचे घेतात.
हां हां हां.
त्यांचे जेवढे लेबर असतात त्यांच्या हिशोबाने ते लागवड करून देत होतात.
ओके.
हां. आणि त्या पिरियडमध्ये कसं असं होत होतं की लेबर वेळेवर मिळत नाही, परा खूप वाढून जायच्या, असं काही गोष्टी येतात. पण याच्यामुळे कसं आपण ज्यावेळेस म्हटलं त्यावेळेस आपण आपण आपल्या शेतात लागवड करू शकतो.
आणि एकरी किती उत्पादन होते?
एकरी तीस क्विंटल होतो एका एकरी.
तीस क्विंटल. आणि बाकी जे जनरल साधी मेथड आहे
त्याच्यामध्ये की पंचवीस बावीस असं क्विंटल होतो. याच्यामध्ये काय नाही जे आपला खांबला असतो त्याला फुटवे खूप फुटतात.
कुठे जास्त आहे त्याच्यामुळं उत्पादन वाढते.
आणि जो बदरा म्हणतात ते तो बदरा काय नाही खूप कमी प्रमाणामध्ये पडतो, कारण की हवा खेळती असते आणि एकूण एक दाणा
हां,
हो हो
भरलेला असतो.
हां. ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
अ,
धन्यवाद अ, धारणे साहेब. आम्हाला तुम्ही मशीन रोवणी, यंत्राद्वारे रोवणी करणे, त्याच्यापासून फायदा तोटा आणि ही कशी परवडेबल आहे याविषयी माहिती सांगल्याबद्दल धन्यवाद.
आणि एक एक सांगायचं आहे मला आणखी, माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की सर्व शेतकऱ्यांनी मिळून एकत्रपणाने शेती केली पाहिजे, जेणेकरून जर सगळा ग्रुप एकत्र असला, दहा शेतकरी जर एकत्र असले तर प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्यातून मदत आणि वेळोवेळी त्यांचे मार्गदर्शन भेटत असतात.
गटाने शेती.
गटानंतर गटाने शेती केली तर अति महत्त्वाचं.
ठीक, धन्यवाद.
ठीक आहे, बंद कर.
बंद कर, बंद. ही संकल्पना कशी आहे?
हो.